tharla tar mag मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. जेलमध्ये असलेल्या प्रियाने प्रतिमाला फोन केल्यानंतर कोणत्या भयानक सत्याचा उलगडा केला आहे तेच आपण या भागामध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आजच्या आपल्या या भागाला खरं तर सुरुवात करूया. प्रिया आणि त्याचसोबत साक्षी या दोघींनाही आता कोर्टात शिक्षा सुनावली जाते. प्रियाला सात वर्षाचा जन्मठेपेची शिक्षा सुनावली गेल्यानंतर घरात सुभेदार कुटुंब हादरलेले असतात. सोबतच प्रिया आता रडकुंडीला आलेली असते आणि सगळ्यांकडे तिच्या सुटकेची भीक मागत असते, पण तिला कोणीही उभं करत नसतो. रविराजसुद्धा नाही आणि मधुभाऊसुद्धा नाही. आणि मग शेवटी ती पूर्णाजीकडे ती भीक मागायला गेलेली असते. पूर्णाजीला म्हणते की पूर्णाजी, तू तरी बोल ना, माझ्याशी बोल, मला सोडव या सगळ्यातना. पूर्णाजी आधीच खूप संतापलेली असते, कारण सुभेदार कुटुंबाची इज्जत या तन्वीमुळे गेली आहे हे आता प्रताप आणि त्याचसोबत अन्नपूर्णा कल्पना यांना कळलेलं असतं. त्यामुळे आता अन्नपूर्णा कशाचाही विलंब न करता जोरजोरात कानाखाली वाजवू लागतात. त्यामुळे प्रिया आता रडकुंडीला येते. प्रिया आता पूर्णाजीच्या कानाखाली खाऊन होते, त्यानंतर कल्पनाकडे जाते आणि कल्पनाशी बोलायचा प्रयत्न करते. कल्पनासुद्धा आतापर्यंत प्रियावर खूप जास्त विश्वास ठेवत होती आणि त्याचंच हे फळ दिलंस का असं बोलत तिच्या जोरदार कानाखाली लगावून देते. त्याच वेळेला प्रिया म्हणते की आई, तू तरी मला समजून घे, मला या सगळ्यामध्ये फसवलं गेलं होतं, मला ब्लॅकमेल केलं गेलं होतं, म्हणून मी हे सगळं केलं. पण आता नाही, प्रियाचं कोणीही ऐकायला तयार नसतं. प्रियाला फक्त कानाखाली राग वाद हे सगळं फक्त भेटत असतं आणि त्यामुळे आता प्रियाला काही करून आपल्याला आता जेलमध्ये जायचंच आहे हे तर तिच्या मनाशी तिने ठरवलेलंच असतं. कारण आता घरात कोणालाच खरं तर प्रिया नकोशी झालेली असते. कल्पना, पूर्णाजी ह्या सगळ्याच जणी आता प्रियाचा द्वेष करायला लागलेले असतात. दुसरीकडे प्रियाला बेदम मारतात. तर त्यानंतर आता प्रियाला सांगितलं जातं की चल, झाले का तुझ्या कुटुंबाशी बोलून. अश्विन मात्र तिथे नसतो. अश्विन जर असला असता तर अश्विन लगेच प्रियाच्या या नाटकाला भुलला असता, हे सुद्धा तितकंच खरं आहे. तर दुसरीकडे आता सायली उभी असते आणि सायलीला खरं तर साक्षीचा प्रचंड राग आलेला असतो, कारण आतापर्यंत जी काही केस सुरू होती ती साक्षीमुळे, साक्षीने दिलेल्या खोट्या पुराव्यांमुळे खरं तर अर्जुनला एवढी मोठी केस लढायला लावलेली असते. आणि पुन्हा आता सायली जी आहे ती भडकते आणि ती आता प्रियाकडे न जाता थेट साक्षीकडे जाते. प्रियाला असं वाटत असतं की सायली आपल्याशी बोलायला येते, पण सायली थेट साक्षीकडे जाते आणि म्हणत असते की बघितलंस ना, एवढे दिवस माझ्या मधुभाऊंना त्रास दिलास, पण आता तुझी बारी आली आहे. आता तुला जेलमध्ये कशी जास्तीत जास्त दिवस चढवता येईल ना त्याचाच विचार मी जास्त करणार आहे, असं देखील सायली आता साक्षीला म्हणत असते. साक्षीच्या तोंडात ना एकही शब्द निघत नसतो. दुसरीकडे प्रिया मात्र आता रडकुंडीला आलेली असते. तिच्याकडे कोणीसुद्धा बघत नसतं ना तिला काडी मात्र किंमत दिली जात असते. त्याच वेळेला आता पूर्णाजी सांगत असतात की हिला आता माझ्या नजरेसमोरून घेऊन जा.
ही आमची कोणीसुद्धा लागत नाही या शब्दात अक्षरशः प्रियासोबत असलेले सगळे संबंध पूर्णाजीने तोडून टाकलेले असतात. त्याचमुळे आता पूर्णाजी प्रचंड भडकलेली असते. सायलीसुद्धा आता प्रियाला म्हणत असते की तुझी हीच लायकी आहे आणि आता भोग तुझ्या कर्माची फळं. इतके दिवस आम्ही सांगत होतो की मधुभाऊ योग्य आहेत, पण त्यावेळेला तू साक्षीची बाजू घेतलीस का तर तुला पैसा मिळत होता. मग आता तो पैसा मिळाला ना, मग आता ऐशोआरामात जग त्या जेलमध्ये जाऊन, असं देखील आता सायली जी आहे ती खरं तर प्रियाला म्हणत असते. प्रिया जी आहे ती खूप जास्त नाराज झालेली असते, तर पूर्णाची जी आहे ती खूप जास्त खचलेली असते, कारण तन्वी ही तिची लाडकी नात आणि त्यासोबत नात सूनसुद्धा झालेली असते आणि आज तिने जे काही प्रताप केलेले असतात त्यावरून पूर्णाची कल्पनाच्या मनातून तन्वी जी आहे ती पूर्णपणे उतरून गेलेली असते. तन्वी असं काही करेल असं त्यांना स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं. दुसरीकडे आता प्रियाला खरं तर ती पांढरी साडी घालायला दिली जाते, पण प्रिया आता या सगळ्याला नकार देत असते. प्रिया म्हणत असते की नाही, मी हे सगळं करणार नाही, परंतु प्रियावर जोर जबरदस्ती केली जाते आणि प्रियाला पांढऱ्या रंगाची साडी नेसायला सांगतात. त्यामुळे आता प्रियाचा नाईलाज होतो, कारण आता तिला सात वर्ष शिक्षा भोगायची आहे. ही सात वर्ष तिच्यासाठी खूप जास्त बदल घडवणारी असतात. म्हणजेच तिला माहिती असतं सात वर्ष जर आपण या जेलमध्ये राहिलो तर आपलं काही खरं नाही. दुसरीकडे आता एका जेलमध्ये जाण्यासाठी ती तयार नसते, तिला सेपरेट जेल तिचं हवं असतं, कारण तिला प्रत्येक वेळेला जशी खोली एक सेपरेट हवी असते तसंच आता ही रूमसुद्धा तिला सेपरेट हवी होती. मात्र तिथे असणाऱ्या हवालदार ज्या असतात त्या मात्र तिचं कोणतंही बोलणं ऐकून घेत नाही आणि तातडीने त्या जेलमध्ये टाकून देतात, ढकलतात तिला अक्षरशः आणि दरवाजाला लॉक लावून घेतात. दुसरीकडे साक्षी जी असते ती इतके दिवस रडून रडून वैतागलेली असते, पण आता तिला कळू चुकलेलं असतं की आपल्याला सजा झाली आहे म्हटल्यावर आपल्यालाही भोगावीच लागणार आहे. आणि साक्षी जी आहे ती त्या जेलमध्ये राणी झालेली असते आणि ती आता हुकूम गाजवत असते. तिच्या अंडर जेवढ्या काही बायका असतात त्या सगळ्या तिच्या तालावर नाचत असतात. दुसरीकडे प्रियाला जेलमध्ये गेलेले असताना बरीच नावं ठेवली जातात. म्हणजेच प्रियाला तिथे गेल्यानंतर तिला विचारलं जातं की तू कोणत्या गुन्ह्याखाली या जेलमध्ये आली आहेस, म्हणजे कोणाचा मर्डर केला आहे, कोणाचं काय केलं आहे, असे प्रश्न विचारून तर त्या बायकाने भंडावून सोडलेलंच असतं. त्याचसोबत जेवायलासुद्धा तिला दिलेलं नसतं. खरं तर तिला खूप जास्त भूक लागलेली असते, पण साक्षीच्या बायकांनी येऊन प्रियाला बेदम मारलेलं असतं आणि त्यामुळे प्रियाला खूप जास्त जखमा ज्या आहेत त्या आता हातापाय तोंडाला सगळ्याला झालेले असतात. प्रियाला अक्षरशः सोलून काढलेलं असतं त्या बायकांनी मिळून आणि त्यामुळेच आता प्रिया जी आहे ती खूप जास्त रागात असते. तिच्या पोटातही काही नसतं आणि आता जेलमध्ये जे काही जेवण मिळत असतं ते निमूटपणे खायला तर ती गेलेलीच असते, पण त्या जेवणासाठी सुद्धा तिला तरसवलं जातं आणि हे सगळं काही साक्षी करत असते, कारण प्रियाने दिलेल्या एका कबुली जबाबामुळे साक्षीसुद्धा आता या जन्मठेपेच्या शिक्षेमध्ये अडकलेली असते आणि त्यामुळेच आता तिला प्रियाचा प्रचंड राग असतो. दुसरीकडे सायली आणि अर्जुन हे जरा आता जास्तच रोमॅन्टिक दाखवलेले असतात, कारण आता त्यांच्या डोक्यावरचं केसचं जे ओझं आहे ते खूप जास्त कमी झालेलं असतं. त्यामुळे सायली जी आहे ती आता अर्जुनला म्हणत असते की खरंच आपण ज्या पद्धतीने ठरवलं होतं अगदी सगळं काही तसंच झालं. मला याचंच खूप आश्चर्य वाटतंय की आपण ऐन टायमिंगला जे काही पुरावे मिळवले त्या सगळ्या पुराव्यांचा फायदा एकदम करेक्ट असा झाला, असं देखील सायली आता अर्जुनला म्हणत असते. त्यावर अर्जुन म्हणतो की ही केस मी जिंकलेलो आहे, पण आता आपण या गोष्टींचा विचार करायचा नाही, आता फक्त आपण आपल्या पुढच्या आयुष्याचा विचार करायचा. आणि म्हणजेच पुढच्या आयुष्याचा विचार म्हणजे आता अर्जुन जो आहे तो रोमॅन्टिक होतो आणि सायलीच्या जवळ जातो. त्याच वेळेला सायली म्हणत असे, इश्श तुमचं ना आपलं काहीतरी सुरू असतं. त्यावर अर्जुन म्हणतो की तुम्हीच तर म्हणाला होतात की ही केस संपली की आपण आपल्या आयुष्याचा पुढचा विचार करायचा आहे, बेबी प्लॅनिंग अँड ऑल, हे सगळं काही आता ऐकलेलंच असतं अर्जुनने. आणि तेव्हा अर्जुनला हे सगळं काही आता आठवतं. अर्जुन आता सायलीला या सगळ्याची आठवण करून देतो. त्यामुळे आता सायलीसुद्धा खूप जास्त लाजत असते आणि सायली अर्जुनला म्हणत असते की हो, मलासुद्धा आता बाळ हवं आहे आणि मलासुद्धा आई व्हायचं आहे, त्यासाठी आपण प्रयत्न तर करायचेच आहेत, पण खरं तर घरातसुद्धा आपण लक्ष द्यायला हवं ना. अर्जुन म्हणतो की घरात जे काही वातावरण आहे ते हळूहळू सुधारेल, सगळ्यांना सवय होईल तन्वी या सगळ्यामध्ये अडकलेले असल्याची. आता सगळ्यांसाठी हा मोठा धक्का आहे, पण हळूहळू का होईना सगळ्यांना समजेल, तू काळजी करू नको, घरचं वातावरण आहे ना ठीक व्हायला जास्त वेळ लागणार नाही, असं देखील अर्जुन जो आहे तो आता सायलीला बोलत असतो. सायली आणि अर्जुन आता दोघंही जण एकमेकांच्या जवळ असतात, अगदीच जवळ हा. आणि तेवढ्यातच नेमका आता चैतन्य रूममध्ये यायला निघालेला असतो. चैतन्य आता त्या दोघांनाही असं रोमॅन्टिक झालेलं पाहतो आणि म्हणतो की सॉरी सॉरी, मी चुकीच्या वेळात आलो का, आणि असं बोलून तो आपलं तोंड लपवत असतो. त्यावर अर्जुन सायली म्हणत असतात की नाही नाही ये ना, आम्ही काहीच करत नव्हतो. त्यावर तुम्हाला जर रोमॅन्स करायचाच आहे तर खोलीचं दार तरी लावून घ्यायचं, असं चैतन्य टोमणा म्हणत बोलू लागतो. त्यावर अर्जुन म्हणतो बोल ना, तू कसा सहज म्हणून आलायस का? चैतन्य बोलतो की हो, सहज म्हणूनच आलो होतो, खरं तर ही केस जिंकलोय आपण याचा आनंद तर आहेच तुला मला, आणि पण तुला माहिती आहे का तू इतका पॉप्युलर झाला आहेस ना की बातम्यांमध्ये सुद्धा फक्त तुझ्याच नावाचा उदो उदो होतोय, असं देखील आता चैतन्य जो आहे तो अर्जुनला सांगतो. सायली म्हणते की खरंच का? तर चैतन्य म्हणतो की हो, आज जे काही कोर्टामध्ये झालं ते सगळं काही लाईव्ह लाईव्हवर दाखवलं गेलं ना, त्यामुळे आता सगळ्या मीडियामध्ये एकच चर्चा आहे की ती म्हणजे अर्जुन सुभेदार नावाची. हे जेव्हा आता सायली ऐकते तेव्हा तिला आनंद होतो की अर्जुन सरांचं इतकं जगामध्ये कौतुक होतंय हे बघूनच तिचे डोळे आता भरून आलेले असतात. दुसरीकडे चैतन्य अर्जुनला म्हणतो की मला हेच तुला सांगायचं होतं म्हणून मी आलो होतो, कंटिन्यू करा हा तुमचा रोमॅन्स, असं देखील तो म्हणतो आणि तिकडनं निघून जातो.
जेव्हा आता चैतन्य निघून जातो तेव्हा मात्र आता सायली खूप जास्त लाजत असते आणि अर्जुनला म्हणते, बघितलं ना आता काय घरातल्या सगळ्यांसमोर असाच रोमॅन्स करत बसायचं आहे का? मग अशी बघितलं ना अस्मिताताईंनी सुद्धा आपल्याला एकत्र पाहिलं. दुसरीकडे प्रिया आता जेलमध्ये असते. तिला खरं तर साक्षीच्या बायकांनी जे काही तिला मारलेलं असतं त्यामुळे तिला पूर्ण काळनिळं केलेलं असतं. तिला आता धड स्वतःच्या पायावर स्वतः उभं राहता येत नसतं, कारण इतकं दुःख तिला होत असतं आणि इतकं तिला मारलेलं असतं. त्यामुळे लाताबुक्क्यांनी मारल्यामुळे प्रिया जी आहे ती आता पुरती जखमी झालेली असते. पण साक्षीने ठरवलेलंच असतं की प्रियाला सुखाने जगू द्यायचं नाही, बाहेर का असू दे आतमध्ये तिला मरण यातना द्यायच्या आणि तिला आता पस्तवायला व्हायला हवं की तिने जी काही साक्ष दिली ती चुकीची दिली आहे. याचा राग जो आहे तो खरं तर साक्षीला प्रचंड आलेला असतो आणि म्हणूनच साक्षी जी आहे ती आता या सगळ्यामुळे प्रियाचा बदला घ्यायचं ठरवत असते. साक्षीकडे कसे अमाप पैसे असतात त्यामुळे ती तिथे असणाऱ्या सगळ्यांना विकत घेऊ शकत असते. पण दुसरीकडे मात्र जी प्रिया असते तिला मात्र आता हा सगळा त्रास एकटीला सहन करावा लागत असतो, कारण प्रियाकडे पैसेही नसतात आणि घरातल्या सगळ्यांनीच आता प्रियाकडे पाठ फिरवलेली असते. त्यामुळे प्रियाला शांत राहण्यावाचून पर्याय नसतो आणि जे काही चाललंय ते समजून तिला घ्यावंच लागणार असतं आणि त्यामुळे आता ती शांत राहते. आणि जेवायला सुद्धा न मिळाल्यामुळे प्रियाचं पोट देखील खेचलं जात असतं. पण आता काय करणार, जे पुढ्यात पडलं होतं ते सुद्धा तिला खायला मिळालं नाही आणि त्याचा टाईमसुद्धा संपला होता, त्यामुळे आता तिला जेवणसुद्धा मिळालेलं नसतं. दुसरीकडे आता प्रतापकडे चैतन्य गेलेला असतो आणि प्रताप यांना चैतन्य म्हणत असतो की आता या केसमधनं अर्जुनची तर सुटका झाली आणि त्याचसोबत अर्जुनच्या आणि सायलीचे किती कोडकौतुक पूर्ण जगामध्ये होते तुम्ही पाहताय ना, बातम्यांमध्ये सुद्धा तेच दाखवलं जात आहे असं चैतन्य खरं तर प्रताप यांना बोलतो. त्याच वेळेला तो म्हणतो की तुम्हाला एक म्हणू का काका, तुम्हाला बघा बरं वाटतंय का ते, काय ना एवढे दिवस अर्जुन म्हणजे आणि त्याचसोबत सायली या दोघांनी केससाठी खूप जास्त वेळ दिला, त्यांना स्वतःचा असा मी टाईम मिळालाच नाही आहे. मग आपण त्यांच्या हनीमूनचं प्लॅनिंग करायचं का, त्यांना कुठेतरी ना बाहेर फिरायला पाठवूया असं आता चैतन्य प्रताप यांना म्हणत असतो. तर प्रतापनासुद्धा ही कल्पना आवडते. ते म्हणत असतात की तू म्हणतोयस ते अगदी बरोबर आहे, तसेही ते दोघे घरात एकत्र असतात, पण घरात जे काही सध्या चाललेलं आहे त्यामुळे उगाच त्यांना या सगळ्यामुळे अजूनच त्रास होईल. एकतर अर्जुन ही केस जिंकलाय आणि या सगळ्यातून सुटलाय, पण त्याच्या चेहऱ्यावर तो आनंद नाही, कारण घरात सगळीच जण अस्वस्थ आहेत, खास करून अश्विन. पण त्यापेक्षा जर तू म्हणतोयस ना त्या दोघांना आपण बाहेर कुठेतरी पाठवता येईल तर आपण तसं करू शकतो, म्हणजे दोघंही जण स्वतःसोबत क्वालिटी टाईम स्पेंड करतील. अडीच वर्ष, तब्बल अडीच वर्ष त्यांचं लग्न झालं होतं आणि तरीसुद्धा त्यांनी स्वतःचा असा मी टाईम एन्जॉय केलाच नसेल या केसच्या दगादगीमुळे. पण आता त्यांना आपण ही संधी देऊया. दुसरीकडे खरं तर आता प्रियाला जे काही मारलेलं असतं ना सगळ्यांनी मिळून, त्यामुळे प्रियाचं तोंड काळनिळं पडलेलं असतं आणि ती विचार करत बसलेलीच असते जेलमध्ये तिला तुरुंगात आतमध्ये डांबून ठेवलेलं असतं, त्यामुळे तिला आता टेन्शन आलेलं असतं, आपण काय खायचं, उद्या सकाळ कधी होणार आणि त्यासोबत त्या झालेल्या वेदना या जास्त त्रासदायक तिला होत असतात. आता तिथे तेवढ्यातच तिथे हवालदार आलेली असते आणि तिने खरं तर प्रियासाठी येताना खास असा ब्रेड आणलेला असतो, कारण प्रियाने काहीच खाल्लेलं नाही आहे हे तिला माहिती असतं. प्रियाला ती मदत करत असते आणि प्रियाला ती म्हणत असते की घे हे खाऊन घे, मला माहिती आहे तू काही खाल्लेलं नाही आहेस. त्यावर प्रिया म्हणते की खरंच का हे माझ्यासाठी आहे का, पण मुळात तुम्हाला माझ्याबद्दल इतकी काळजी का वाटते आणि तुम्ही मला हे सगळं का करत आहात. त्यावर ती म्हणते की बघा मी माणुसकी जपते आणि त्या साक्षीने तुम्हाला किती मारलं, आता ती खरं तर ही महाराणी झालेली आहे आणि महाराणी ती इथे झाल्यामुळे तुम्हाला सगळं काही सहन करावंच लागणार आहे. तुम्ही बिचाऱ्या या सगळ्यामध्ये अडकलाय हे मला माहिती आहे आणि म्हणूनच तुम्हाला मी हे ब्रेड देते आणि तुम्ही हे खाऊन घ्या. त्याचसोबत ती आपला मोबाईलसुद्धा प्रियाला द्यायला तयार होते आणि म्हणत असते की तुम्हाला जर कोणाला फोन लावायचा असेल ना तर तुम्ही माझ्या या फोनवरून लावू शकता, इथे बाकी कोणीसुद्धा नाही आहे आणि कोणी आलं तर मी तुम्हाला लगेच सांगेन, तेव्हा तेवढा फक्त मोबाईल लपवून ठेवा. आणि असं बोलून ती आपला स्वतःचा मोबाईल प्रियाला देते आणि प्रियाला सांगते की तुम्हाला ज्यांना कोणाला कॉल करायचा आहे त्यांना कॉल तुम्ही करू शकता. त्यावर प्रिया खूप जास्त खुश होते, कारण प्रियाला खरं तर आता या जेलमध्ये राहायचं नसतं, खूप त्रास होत असतो, पण कोणाला सांगायचं हा मोठा प्रश्न असतो. सुभेदार कुटुंबातील सगळीजण आपल्यावर चिडले आहेत, कोणीसुद्धा आपली सुटका करणार नाही. मग आपण एक काम करूया, जर आपल्याला मदत करणारं जर कोणी असेल ना तर ती खरं तर प्रतिमाच आहे. प्रतिमालाच फोन लावूया, म्हणजे कसं प्रतिमा ह्या सगळ्यातून मला बाहेर काढेल हे कुठेतरी मनातून तिला वाटत असतं. आणि म्हणूनच जेव्हा त्या हवालदारांनी प्रियाला मोबाईल दिलेला असतो त्या मोबाईलवरनं प्रिया जी आहे ती प्रथम प्रतिमाला कॉल करायचं ठरवते. प्रतिमाला बाटलीत उतरवणं तिच्यासाठी सोपं होतं, कारण प्रतिमा बिचारी भोळी होती आणि ती लगेच आपल्या या सगळ्या बोलण्यात येईल आणि आपल्याला इथून बाहेर काढेल हे सुद्धा प्रियाला माहिती आहे. आणि म्हणूनच प्रियाने प्रतिमाला कॉल केलेला असतो आणि प्रतिमाला कॉल करून ती आता या सगळ्याबद्दल खुलासा करणार असते. दुसरीकडे आता चैतन्यने सायली अर्जुनच्या हनीमूनची जबरदस्त तयारी केलेली असते आणि त्यांना एक सुंदर असं पॅकेजसुद्धा तयार करून दिलेलं असतं. प्रताप यांना तो सांगतो की बघा बुकिंग तर झालेलंच आहे, फक्त आता त्या दोघांच्याही कानावर ही सगळी गोष्ट टाकायला हवी. त्यावर कल्पना प्रताप यांना म्हणते की या सगळ्याची आता घाई आहे का, काय गरज आहे हे सगळं इतक्या घाईत करायची. त्यावर कल्पनाला ते म्हणतात की हो हे सगळं करायची घाई आहे, कारण आतापर्यंत बिचाऱ्या दोघा मुलांनी खूप सहन केलं आहे, त्यांना त्यांचा असा वेळ मिळाला नाही आणि घरात आता अश्विनने जो काही तमाशा मांडलाय ना त्यावरून मला तरी असं वाटतं की त्या दोघांनी थोडे दिवस का होईना लांब राहावं आणि स्वतःचा टाईम एन्जॉय करावा. दुसरीकडे आता चैतन्य येऊन अर्जुन आणि सायलीला त्याने बुकिंग केलेल्या हनीमून ट्रिपबद्दल सांगतो. हे ऐकल्यावर खरं तर अर्जुनला तर खूप जास्त आनंद होतो, तर सायली टेन्शनमध्ये येते. अर्जुन सायलीला विचारतो की काय झालं आहे. त्यावर आता चैतन्यने तर आपल्याला बाहेर हनीमूनला जायचं बुकिंगसुद्धा करून दिले, बघितलंस का चैतन्य किती हुशार निघालाय तो, मगाशी आपल्याला रोमॅन्स करताना पाहिलं काय आणि लगेच बुकिंग पण करून बसला. म्हणजे त्याचं काय म्हणणं आहे, जे काही करायचं आहे ना आता तुम्ही हनीमूनला जाऊनच करा आणि ह्यांना गुड न्यूज तर आपल्याला द्यायला हवी ना, मग त्यासाठी या हनीमूनला तर जायला हवं, असं देखील मुद्दामून आता अर्जुन हा सायलीला बोलतो आणि सायलीला छेडत असतो. त्यावर सायलीसुद्धा खूप जास्त लाजत असते, कारण सायलीलासुद्धा आता बाळ हवं असतं आणि आता सगळ्या संकटातून दोघंही जण बाहेर आल्यामुळे त्याचाच विचार करायचा ठरवतात. दुसरीकडे आता प्रियाला त्या हवालदाराने मोबाईल दिलेला असतो आणि म्हणूनच ती आता ठरवते की सगळ्यात आधी प्रतिमाला बाटलीत उतरवायचं. ती आता कॉल करते आणि प्रतिमाला म्हणत असते की आई मी बोलते, मी बोलते तुझी तन्वी. तर आता प्रतिमाला तन्वीचा कॉल आल्याबरोबर ती मात्र खूप जास्त टेन्शनमध्ये आलेली असते, घाबरलेली असते. ती विचार करते की तिच्याकडे मोबाईल कसा आला. त्याच वेळेला तिला विचारलं सुद्धा जातं की काय झालं आहे, तू नीट का बोलत नाही आहे माझ्याशी, काही प्रॉब्लेम आहे का तुला, तिथे सांग ना मला, असं प्रतिमा म्हणत असते. तर आता प्रिया म्हणते की आई बघ ना, मला इथे खूप जास्त त्रास होतोय, मी कोणालाच सांगू शकत नाही आणि मी जेव्हा मला अटक करून घेऊन गेले तेव्हा तू सुद्धा नव्हतीस, तुझी आणि माझी भेट शेवटची झालीच नाही. आता इथे प्रिया ही खूप जास्त रडकुंडीला येते आणि रडत रडतच प्रतिमाला म्हणत असते की मला इथून बाहेर पडायचं आहे, त्यासाठी काहीतरी कर ना, कारण आतापर्यंत मी तुम्हा सगळ्यांना खूप त्रास दिला आहे, मला माहिती आहे, तुलासुद्धा, पण आता इथून पुढे नाही. आता खरं तर प्रियाला जेलमधून बाहेर पडायचं असतं आणि त्यामुळेच आता प्रियाने जिभेवर एकदमच साखर ठेवल्याप्रमाणे गोडव्यात सगळ्यांशी बोलत असते, कारण तिला आता या सगळ्या संकटातून बाहेर पडायचं असतं, खास करून साक्षीच्या या टॉर्चरगिरीमधना. आणि म्हणूनच ती आता प्रतिमाला कॉल करून या सगळ्याबद्दल बोलते. तर आता प्रतिमा जी आहे ती प्रियाला भेटायला आलेली असते. प्रतिमा जेव्हा प्रियाला भेटायला येते तेव्हा प्रियाला जेव्हा मारलेलं असतं साय साक्षीच्या गुंडांनी, तेव्हा मात्र प्रियाला खूप जास्त दुखापत झालेली असते, तोंड पूर्ण काळनिळं पडलेलं असतं आणि म्हणूनच जेव्हा ती भेटायला आलेली असते ना तेव्हा मात्र तिच्या डोक्यावर ने पदर घेतलेला असतो. पदर घेऊनच ती आता प्रतिमाशी बोलण्यासाठी म्हणून आलेली असते. खरं तर ही मुलाखत म्हणतात ना त्या टाईपमध्ये असतं. मध्ये जाळी असते आणि या साईडला प्रिया तर दुसऱ्या साईडला प्रतिमा. प्रतिमा म्हणत असते की काय झालं तन्वी बाळा, तुला सांग ना, बोल ना, तुझं मन माझ्यासमोर मोकळं कर, मी तुझी आई आहे या नात्याने, असं देखील आता प्रतिमा बोलत असते. त्याच वेळेला आता खरं तर नाराज झालेली प्रिया जी आहे ती आता आपलं तोंड दाखवत असते आणि म्हणत असते की बघितलंस का माझ्या तोंडावर बघ. त्यावर आता प्रतिमा जेव्हा तिचं तोंड पाहते त्यावेळेला त्या तोंडावर खूप सारे डाग आलेले असतात आणि ते सुद्धा मारलेले असे. ती म्हणते की हे सगळं कसं झालंय. त्यावर प्रिया म्हणते की इथे जी साक्षी आहे ना ती सुद्धा इथेच आहे आणि साक्षीच्या बायकांनी त्या मिळून मला खूप जास्त त्रास दिलाय, मला मारले. आई तुला मी रिक्वेस्ट करते गं, मला नाही राहायचं इथे, मी खूप मोठी चूक केली आहे मला माहिती आहे, पण आता या सगळ्यामुळे मला एक गोष्ट समजली की कधीही खोटं बोलायचं नाही. बाकी कोणीही माझं ऐकत नाही, निदान तू तरी माझं ऐकून घे ना, तू तरी मला समजून घे ना, मी हे कशासाठी केले ते. माझी तेव्हा अडचण होती, माझ्याकडे कोणीसुद्धा नव्हतं मला बघायला, तेव्हा तूही नव्हतीस आणि बाबाही नव्हते, तेव्हा मला पैशांची खूप जास्त गरज असायची. मग काय, कोणत्या ना कोणत्या मार्गाने पैसा मिळालाय तर मी त्या सगळ्या कामासाठी तयार व्हायची आणि आतासुद्धा तेच झाले, बघितलंस का? आणि त्यामुळेच मी आता ह्या सगळ्यामध्ये अडकली. पण मला एक तरी संधी दे ना गं. तू आता अर्जुन आणि सायलीशी बोल ना. अर्जुनच आता ह्या सगळ्यात काहीतरी करू शकतो, कारण बाबाला सांगितलं तरी बाबासुद्धा ऐकणार नाही आहेत. हे सुद्धा तितकंच प्रियाला खरं आहे हे माहीत असतं आणि म्हणूनच प्रिया प्रतिमाला या सगळ्याबद्दल मस्का पाणी लावत बोलत असते आणि लवकरच इकडून सुटका कर अशी देखील गयावया करत ती तिला म्हणत असते. तर आता प्रतिमा जेव्हा भेटायला जाते तेव्हा प्रियाकडनं हे सत्य तर तिला कळलेलं असतं की साक्षीने तिला तिथे बेदम मारलेलं आहे आणि तिला जर या सगळ्यातून बाहेर काढू शकतं तर दुसरं तिसरं कोणी नाही तर अर्जुन आणि सायलीच प्रियाला या सगळ्यातून बाहेर शकणार असतात. आणि म्हणूनच प्रियाने बरोबर प्रतिमालाच कॉल करून हे सत्य सांगितलेलं असतं आणि तिला मनवायला घेतलेलं असतं. तर आता प्रतिमा सायली अर्जुनशी बोलेल का आणि सायली अर्जुनशी बोलून प्रतिमा प्रियाची जेलमधून निर्दोष सुटका करेल का हे पाहणं तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.